मी सिडकोतून आली, नाशिकमधून.
नाशिकमधून.
मला पायाचा त्रास होता, डाव्या पायाचा. माझ्या कमरेपासून तर खालच्या तळ पायापर्यंत मला खूप म्हणजे ठसठस व्हायची आणि मला म्हणजे झोपूनच जेवण करावं लागायचं, झोपूनच सगळं करावं लागायचं.
हा.
मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
अच्छा. हो.
तर मग माझ्या मैत्रिणींनी आपला पत्ता दिला, तर मग त्या मार्गदर्शनाखाली आम्ही तुम्हाला फोन लावला की बुवा म्हणजे जाऊन बघू बुवा कसं आहे, काय आहे बुवा.
हं. बर बर म्हणजे बर, चालताच येत नव्हतं.
तर पण
काय काय व्हायचं नेमकं?
मला चालताच येत नव्हतं, मला कमरे कमरेत दुखायचं, मांडीत ठसठस व्हायचं आणि पाय टेकतच नव्हता माझा अजिबात.
अच्छा. पाय टेकत नव्हतं.
उठ बसता नव्हते, बसता येत नव्हतं मला, अशी मला प्रॉब्लेम होती.
अच्छा. अच्छा. चालायला त्रास व्हायचा.
चालायलाही त्रास.
चालायला त्रास व्हायचा. आता काय वाटलंय तुम्हाला एकंदरीत?
आता मला इथे खूप म्हणजे म्हणजे समाधानकारक वाटलं बुवा असं.
समाधान होतं.
मी जे झोपून आली होती, आता मी म्हणजे बसून जाऊ शकते बुवा असं, एवढं कॉन्फिडन्स आहे बुवा असं,
बसून जाऊ शकता. आता असा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स आला, आत्मविश्वास आला. ठीक आहे. यांना काय त्रास होता? आता कसं वाटलंय तुम्हाला? यांचं काय वाटतंय?
त्यांचा त्रास म्हणजे कमीत कमी हा एक वर्षापासून चालू होता आणि ती सकाळी मागच्या सीटावरती झोपून होती.
हा. हा.
तिला चहा घे, पाणी घे, नाश्ता कर, तिने काहीच खाल्लं नव्हतं. अन्न ग्रहणच केला होता तिने चार दिवसापासून.
बरोबर. L four L five S one मणक्यामध्ये होतं.
बॅटरी सांगितलं होतं, पण ते काय काय उपयोग नव्हता ना.
बेड रेस्ट आहे. बेड रेस्ट मध्ये.
फरक पडेल बुवा असं जे.
सॅटिस्फॅक्शन भेटेल कोणाला पण.
हा.
इथं जो आला ना, कोणत्याही वयोगटाचा माणूस, त्या माणसाला सॅटिस्फॅक्शन घ्या, तुमच्या केंद्रात भेटून जाईल.
हा. बरोबर.